नमस्कार मंडळी. मंडळी, येणाऱ्या 8 तारखेला भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे आत्मा गजानन केसरी. मंडळी, येणाऱ्या 8 तारखेच्या आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये आपला लाडका नवमंद केसरी बकासुर आणि हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत येणाऱ्या आत्मा गजानन केसरी येणाऱ्या 8 तारखेच्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा आणि हिंद केसरी सर्जाचा नक्की हाच पेहरा असू शकतो, नक्की कोणते पेहरे असू शकते, संभावित पेहरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. येणाऱ्या 8 तारखेच्या आत्मा गजानन केसरी या मैदानातील सर्जा आणि बकासूरचे. मंडळी, आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, 271, 351, 431, 521, 611, 710 या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. भव्य बैलगाडा शर्यत 2024 मैदानाची फी, प्रवेश फी 1000 रुपये. मंडळी, मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवरती. मैदानाचं ठिकाण मोजे अंगापूर, वंदन तालुका, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि शासनाच्या नियमानुसार पार पडेल. तर मंडळी, येणाऱ्या आत्मगजानन केसरी 2024 या मैदानामध्ये आपला लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा देखील पळणार आहे. तर येणाऱ्या आत्मगजानन केसरी या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाचा पेहरा असू शकतो. सध्या पळाच्या जोरावर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल आणि हिंद केसरी सर्जा येणाऱ्या आत्मगजानन केसरी या मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. संभावित पेहरा मी तुम्हाला सांगितला सर्जा आणि कॉकटेलचा. नक्कीच कॉकटेल आणि सर्जा येणाऱ्या मैदानामध्ये एकत्र जर पळाले आत्मगजानन केसरी या मैदानामध्ये नक्कीच चांगला जबरदस्त कॉमबॅक बघायला मिळेल. सर्जा आणि कॉकटेलची जोडी मैदानामध्ये चांगलीच जबरदस्त पळते. मंडळी, त्यानंतर आपला लाडका नवमेंद केसरी बकासूरचा पेहरा नक्की कोण आहे आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये? तर मंडळी, नवमेंद केसरी बकासूरचा पेहरा नक्की असू शकतो, म्हणजेच पळण्याची दाट शक्यता आहे. नवमेंद केसरी बकासुर आणि बावधनचा लक्ष, बावधनचा लक्ष आणि नवमेंद केसरी बकासुर येणाऱ्या आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये जास्तीत जास्त पळण्याची शक्यता आहे. म्हणजेच बावधनचा लक्ष नक्कीच बकासूरचा पेहरा येणाऱ्या आत्मा गजानन केसरी या मैदानामध्ये असू शकतो, कारण की सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळणारा हा बावधनचा लक्ष आहे. चांगलंच जबरदस्त मैदान पळाच्या जोरावर गाजवत आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जास्तीत जास्त करून बावधनचा लक्ष आणि नवमेंद केसरी बकासुर पळण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, सर्जा आणि बकासूरच्या पेहऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नवीन व्हिडिओसाठी आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.